नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दिशा खाली पडली तेव्हा तिच्या शरिरावर कपडे होते. दिशा सालियन प्रकरणी एक्सक्लुझिव्ह बातमी समोर. दिशा सालियन मृत्यू प्रकरणातील एक एक्सक्लुझिव्ह बातमी समोर आली आहे. दिशा सालियन ज्यावेळी 14व्या मजल्यावरून खाली पडली तेव्हा ती इमारतीच्या संरक्षण भिंतीच्या बाहेर पडली. दिशा 14व्या मजल्यावरून खाली पडल्यानंतर समोरच उभ्या असलेल्या गाडीतील तरुणांनी तिला पाहिलं. दरम्यान कारमधील दोन तरुणांसह वॉचमन आणि तिसऱ्या मजल्यावरील कुटुंबानं सुद्धा तिला जखमी अवस्थेत पाहिल्याची मोठी माहिती समोर येते आहे. यावेळी कारमधील दोन तरुणांनी पोलिसांना दिशा संदर्भात माहिती दिली आहे. दरम्यान दिशा खाली पडली तेव्हा तिच्या शरीरावर कपडे होते. कारमधील दोन तरुणांसह वॉचमन आणि तिसऱ्या मजल्यावरील कुटुंबानं हा जबाब पोलिसांना दिलेला आहे. क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यापूर्वी पोलिसांनी 100 ते 150 जबाब नोंदवले होते. दरम्यान दिशा सालियन मृत्यू प्रकरण तपासाच्या जवळपास 8 महिन्यानंतर या प्रकरणात क्लोजर रिपोर्ट SP दर्जाच्या अधिकाऱ्याकडे सुपूर्द करण्यात आला होता. हा रिपोर्ट मंजूर झाला होता. मात्र SIT स्थापन झाल्यानं सध्या नव्यानं या प्रकरणाचा तपास असून जो अद्याप प्रलंबित आहे.